नमस्कार सगळ्यांना, रामकृष्ण हरी. तर मित्रांनो, आज आलो आपण इकडं आपल्या गाजराच्या शेतामध्ये. तर ह्याच्यामध्ये आपण 2 महिन्याखाली gajar टाकलेली, तर आता जवळजवळ 1 फुटाच्या वरती उंची झालेली त्यांची आणि एकदम पातळ होती बघा. आणि पाठीमागं बघू शकता इकडं अशी किती दाट वाट झाली, तर 1 फुटाच्या वरती झाली, तर एक 15 दिवसात गुडघ्याला लागतील. म्हणजे ह्याचा पाला वरती, gajar तर खालीच असते, तुम्हाला तर सगळ्याला माहिती. तर आपण याला सरी काढून घेतली होती, नंतर आपण भिजवलं होतं रेन पाईपानं. तर बघू शकता हे पाठीमागं एकदम असं भारी हिरवगार असं शेत झालं. तर मित्रांनो, ह्या पाल्याचा वरी पुन्हा उपयोग आपल्या बैलांना खाण्यासाठी आणि आपलं जी खाली gajar जमिनीमध्ये ते विकण्यासाठी होणार आहे. तर मित्रांनो चला, अजून पण आपल्या जर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला दाखवतो कसे उगवलेत आणि कसं झालेत, लाल झालेत का नेमके अजून पांढरेच आहेत. तर 2 महिने झालेत, लाल तर नसतील झाली, मी पण बघितलं नाही, तर तुम्हाला दाखवतो समक्ष. आता चला व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. तर बघा इकडं मित्रांनो, इथं बघा सरी काढलेली बघा, हे दिसतंय का तुम्हाला? तर ही बघू शकता, हे आपल्या कोळपेनं काढलेला भोंडा हे जवळजवळ एक इतीच्या अंतराचा भोंडा आहे बघा. हे बघू शकता, तुम्हाला दिसतंय व्यवस्थित बरं का. आणि ह्या भोंडावर सगळे gajar उगवलेले आहेत, तुम्हाला जवळ नेऊन दाखवतो बघा. हिरवेगार असे मस्तपैकी असं गाजरांचं हे बघा, झुंबड्याची झुंबडं सगळे उगवलेले इथं, एकदम असं भारी झालेले बरं का. आणि आता ह्याला आता अजून पांढरीच आहेत आणि आता ह्याला लाल व्हायला टाईम लागतोय भरपूर अजून, पण पाणी जास्त लागत नाही बरं का गाजराचं पिकाला. आणि व्यवस्थित असं येतं आहे, पण फक्त लवकर टाकायची म्हणजे मग व्यवस्थित आपल्याला भाव पण गवसन. आणि बघा हे कसे दाटवाट आले, तर फक्त ह्या सरीमध्ये काहीच नाही बघा इकडं. आणि हे सगळे भोंडाला गेलेत, म्हणजे आपल्याला काढता वेळेस ह्या साईडनं इथून असं नांगर आपला जी आहे बळीराम, तर हे असा घेऊन जायचं, म्हणजे मग ही इकडं पडते आणि सगळे gajar निघतात. आणि नंतर पलकून एकदा हाणायचं आणि पुन्हा भरमातात एकदा हाणायचं, म्हणजे सगळे gajar आपले भोंडामधली आपल्याला सगळे काढण्यासाठी त्याची मदत होती त्या भोंडाची. तर बघू शकता ह्या सरीमध्ये काहीच नाही बघा आणि सगळे भोंडाला लागलेले आहेत gajar. आणि इकडे बघू शकता सगळं असं हिरवागार प्लॉट झालेला आहे. आणि हिरवागार झाल्याचं म्हणजे ह्याला खत कमी नाही आणि व्यवस्थित असं आलाय पण. आणि आत्ता चांगला दिसायला, पहिला एवढा चांगला पण दिसत नव्हता बघा, एकदम पातळ दिसत होतं, तुम्हाला तर दिसतंयच बघा इकडं. आणि ह्याच्यामध्येच बघा ही एक जी आहे का, तर ह्याला असल्या ह्याला बी येत असते बघा. ह्याला ओळखायचं कसं तर सांगतो तुम्हाला. ह्या बघा, ह्याला काटे आलेली इथं आणि ह्या काट्यामुळं काय माहिती का की हे सोट असतोय, तर हे खायच्या मापाचं नसतं, तर ह्याला पुन्हा वरती गोंडा येऊन असं फुलं येत इथं आणि त्याच्यामुळं ती काढून पण उपयोग होत नाही. तर मित्रांनो बघा ह्या पद्धतीनं आपली इकडं गाजरीत बघा सगळे मस्तपैकी असं gajar आलेले इथं भारी असं. आणि फुटाच्या जवळजवळ ह्यांची उंची झालेली. तर तुम्हाला एक gajar दाखवतो इकडं बघा, इथं बघा gajar आहे आता ही. तर ह्याला थोडं उकरून दाखवतो तुम्हाला. तर ह्याला अजून काहीच नाही झालेलं, उलचं उगं नॉर्मल लाल झालेलं दिसतंय बघा काही. तुम्हाला दाखवतो मी जवळ नेऊन बरं का. तर बघा हे, तर तुम्हाला दिसतंय, बघू शकता इकडं. तर हे बघा थोडं उगं लाल झालेलं आहे, इथं दिसायला लागलं आहे तुम्हाला, उगं नॉर्मल लाल झालं आहे बघा. आणि ह्याला लाल होण्यासाठी अजून एक दोन एक महिने, एक महिन्याच्या वरच लागते, कारण चांगलं व्हायला 2 महिने नाही लागत, पण महिन्याच्या वरती लागणार आहे. तर बघा हे सुद्धा थोडंफार लाल झालेलं आहे, हे बारीक आहे, हे थोडं मोठं आहे, त्याच्यामुळे हे थोडं जास्त लाल दिसतंय तुम्हाला. आणि ह्या पद्धतीनं बघा ह्याची उंची बघा शकता तुम्ही किती झालेली आहे. आता एक टोचीनं मापतोय मी बघा, हे एक टोच, दोन टोच आणि एक तीन टोच, तीन टोच उंची झाली याची. म्हणजेच आपले फुटानं जर म्हणलं तर बघा ही अर्धा आणि एक 1.5 फूट उंची झालेली म्हणायची ह्याची. बघू शकता इकडं मस्तपैकी असा लोट आलेला आहे आपला. आणि जास्त काही नाही, 2 पुढे टाकलेली आहेत बघा आणि मस्तपैकी आले. तर गेल्या वर्षी ह्याच्यामध्ये 90 कठी निघाली होती, आज 2 वर्षी. आता यावर्षी बघू कसं निघतात काय निघतात. ह्या वर्षी जरा पातळ आहेत, 70 तर निघतीलच निघतील, या तवा 90 निघाल ते म्हणल्यावर. तर तुम्हाला कशी माहिती वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा बरं का. तर चला भेटू दुसऱ्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.